नमस्कार, मी Shital Kandelkar, शिक्षक आघाडी शहर अध्यक्ष, आम आदमी पार्टी, पुणे शहर. शिक्षक भरती संबंधीतील एक यादी लागते. ती यादी आहे कन्व्हर्ट राऊंडमधील राहिलेल्या संस्थेची, रयत शिक्षण संस्था. आचारसंहितेमुळे काही संस्थांच्या लिस्ट लागणे बाकी होते, त्यातील ही यादी लागलेली आहे. यात एकशे छप्पन्न विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. सर्वात प्रथम निवड झालेल्या सर्व अभियोग्यताधारकांना आम आदमी पक्षाकडून व आम आदमी पक्षाच्या शिक्षक आघाडीकडून, Shital Kandelkarकडून खूप खूप शुभेच्छा. यशस्वी व्हा. ही यादी लागल्याच्या नंतर मुलाखतीचा राऊंड लागण्यासाठी आता रस्ता मोकळा झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रशासनाने वेळ खाऊपणा न करता याद्या एकामागे एक अशा वेळ न घेत लवकरात लवकर लावाव्यात, कारण विधानसभेची आचारसंहिता लागण्याच्या आधी हे सगळे राऊंड्स कंप्लीट होणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा फेज याचाही विचार करण्यात यावा, हे या माध्यमातून मी सांगत आहे. विथ इंटरव्ह्यू राऊंड कधी लागेल म्हणून खूप मेसेजेस येतात. परत दहा टक्केचा राऊंड कधी लागेल म्हणूनही मेसेजेस येतात. पात्र अपात्र गैरहजर या फेऱ्या कधी लागतील म्हणूनही विचारणा केली जाते. पूर्ण महाराष्ट्रातून फोन येतात, मेसेज येतात. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला इथे द्यावी लागतात. सर्वात महत्त्वाचं, विथ इंटरव्ह्यूचे काम कन्व्हर्ट राऊंड लागण्याच्या आधीपासून सुरू झालेले होते, म्हणून आता नव्वद टक्के कन्व्हर्ट राऊंड झाल्याच्या नंतर विथ इंटरव्ह्यूचा लागेल हे आपण गृहीत धरायला हवे. बरेच असे अभियोग्यताधारक विथ इंटरव्ह्यू या राऊंडसाठी खुश नाहीत. त्याला खूप मोठे कारण आहे. ते कारण असे, मला बरेच अभियोग्यताधारक फोन करून सांगतात, मेसेज करून सांगतात, मॅडम दहा टक्के ही लिस्ट आधी लागणे आवश्यक आहे. विथ इंटरव्ह्यू या राऊंडसाठी पैसे देण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही गरीब घरातील आहोत, म्हणून विथ इंटरव्ह्यू या फेरीचा किंवा या राऊंडचा आम्हाला उपयोग होणार नाही, कारण संस्था जी रक्कम मागते ती आमच्याकडे नाही. आणि बरोबर आहे, तीस लाख रुपये द्या, पंचवीस लाख रुपये द्या, पंचवीस नाही तीसच्या वरतीच बोलूयात आपण, तीस लाख रुपये द्या, पस्तीस द्या, इतके पैसे जो अभियोग्यताधारक गेल्या बारा ते तेरा वर्षापासून बेरोजगार आहे ती व्यक्ती तीस लाख रुपये पस्तीस लाख रुपये देईल कुठून? हा एक मोठा प्रश्न आहे की नाही? जशी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आपण आपले नियम किंवा आपली जी पद्धत आहे ही बदलवणं आवश्यक आहे. मुळात पवित्र पोर्टल अंतर्गत पैशांची मागणी होतेच कशी? आपण पैसे कुणाकडून मागत आहोत? कुणाकडून मागत आहोत? जे अभियोग्यताधारक वर्षानुवर्ष शिक्षक भरतीची वाट बघत आहेत, जी कष्टकरी शेतकरी अगदी सामान्य हातमजुरी करणाऱ्या कुटुंबातून येतात, ज्यांची वय वर्ष आज पस्तीस, चाळीस आणि चौवेचाळीस या घरातली आहे, या हतबल झालेल्या अभियोग्यताधारकाकडून आपण तीस लाख रुपये, पस्तीस लाख रुपये अशी मागणी करणार आहात का? बरं ठीक आहे, तुम्ही मागणी करत आहात, तुमच्या मागण्या त्यांच्याकडून पूर्ण होणार आहेत का? काही अपवाद वगळता या अभियोग्यताधारकांकडून तुमच्या मागण्या पूर्ण होणार आहेत का? बरं ठीक आहे, एखाद्याने पूर्तता करण्याचा प्रयत्न केलाच तर कुठून करणार? कुठून करणार? एकतर त्याला त्या शेतीचा तुकडा विकावा लागेल, शेती असेल तर कर्ज काढावं लागेल. बरं ठीक आहे, कर्ज काढलं, तीन वर्षाचं तुमचं शिक्षण सेवक आहे, सोळा हजार पगार, ज्या ठिकाणी अभियोग्यताधारकाचं सिलेक्शन होईल त्या ठिकाणी राहण्या खाण्याचा खर्च, काहींची लग्न झालेली आहेत, कुटुंब आहेत, काही लग्न करतील, कुटुंबासोबत बाहेर राहणं, नवीन ठिकाणी राहणं सोळा हजारात जमेल का? बरं त्याने जे कर्ज काढलेलं असेल तुम्हाला पैसे देण्यासाठी ते तरी पेड होईल का? म्हणजे परिस्थिती काय आहे, आपण काय वागत आहोत, परिस्थितीचे भान आपल्याला आहे का? ज्यांच्याकडून शिक्षक भरतीसाठी पैसे मागितले जातात अशा लोकांशी मी बोलते.
आणि पवित्र पोर्टल पवित्र आहे, बरोबर? पवित्र पोर्टल पवित्र आहे, ते अपवित्र नाही. त्यात शिक्षक भरती ही पारदर्शक आहे असं आयुक्त कार्यालयाकडून सतत सांगितलं जातं. आम्ही पारदर्शक भरती करत आहोत, अशी भरती अजूनपर्यंत झालेली नाही, अशी भरती अजूनपर्यंत झालेली नाही. ठीक आहे, तुम्ही पारदर्शक भरती करत आहात पोर्टल पवित्र पोर्टल या अंतर्गत, तर तेथे पैशांचा विषय येतो कुठून? शिक्षक होण्यासाठी आपल्याला पैसे द्यावे लागतील का? बरं ठीक आहे, मग तुम्ही पवित्र पोर्टल अंतर्गत ह्या पैशांचा व्यवहार किंवा त्या संस्था हे, हे गणित जुळतं कसं काय? बऱ्याच अशा अभियोग्यताधारकांना मागणी होते, आमच्या संस्थेत या, तीस लाख रुपये द्या, तुम्हाला बॅकडेटेड तुमची नियुक्ती आम्ही दाखवतो. आता हे कसं काय होतं बरं? आणि हे कोण करतंय? अशा मागच्या दिनांकाची तुम्ही कसं काय नियुक्ती दाखवणार आहात? म्हणजे काय घोळ चाललाय हा सगळा? आणि कोणाकडून पैसे मागताय तुम्ही? त्या गोरगरिबाच्या लेकराकडून? अपवाद सोडला तर. म्हणून विथ इंटरव्ह्यू हा राऊंड यासाठी तीस टक्के विद्यार्थी अभियोग्यताधारक उत्सुक आहेत, तर सत्तर टक्के मात्र नाराज आहेत. आता ही प्रोसेस आपली इतकी अवघड आहे की लागणारी फेरी काहींना नको आहे, काहींना डायरेक्ट दहा टक्के हा राऊंड हवा आहे. कारण का? तर तेथे पैशांचा विषय येत नाही. आता दहा टक्केविषयी गेल्या आठवड्यात आयुक्त कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांशी माझी माझे बोलणे झाले, माझी चर्चा झाली. दहा टक्केविषयी अजून विचार चालू आहे, त्याला वेळ लागेल असं सांगण्यात आलं. बऱ्याच अशा गोष्टी आहेत, त्यानंतर दहा टक्के राऊंडची प्रोसेस होईल यासाठी कालावधी आहे असं सांगण्यात आलं. त्यानंतर पात्र अपात्र आणि गैरहजर हा जो प्रकार आहे आपल्या फेऱ्यांचा किंवा राऊंड्सचा तो नंतर असेल. तर म्हणणे एवढेच आहे, हा जो वेळखाऊपणा आहे हा मुळात तुम्ही बंद करा. अभियोग्यताधारकांना सहज सोपे नोकरीला कसे लावता येईल हे राऊंड्स तुम्ही आधी लावा.
विथ इंटरव्ह्यूची तयारी गेल्या कित्येक दिवसापासून सुरू आहे आणि विथ इंटरव्ह्यू हा राऊंड लागणारच आहे आणि तोच आता लागेल आणि त्यानंतर दहा टक्केचा विचार होईल. आपल्याला खूप वाटतंय की दहा टक्के आधी लागावा, पण हे जवळजवळ ऐंशी टक्के न होण्यात जमा आहे. राऊंड लागेल पण आधी विथ इंटरव्ह्यूच लागेल आणि त्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. विथ इंटरव्ह्यूची वाट जे बघत आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे की लवकरच विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागणार आहे. आपण खूप प्रयत्न करत आहोत की आचारसंहितेच्या आधी ह्या सगळ्या प्रोसेस पूर्ण व्हाव्यात, दुसरा फेज घेण्यात यावा, परंतु प्रत्येक राऊंड्सच्या मध्ये खूप वेळ घेतला जातो आणि आमचं काम चालू आहे असं आयुक्त कार्यालयाकडून सतत सांगण्यात येत आहे. तरीही आपण आपलं भाग्य समजूयात की अकरा हजार नंतर कन्व्हर्ट, नंतर कन्व्हर्टमधील संस्थेची यादी आता लागलेली आहे. आनंदाचीच बाब आहे आपल्यासाठी की चला होते ना भरती. आपल्याला दुर्दैवाने असं म्हणावं लागतंय की चला होते ना भरती, थांबलेली तर नाही ना. आता प्रश्न उरतात पंचावन्न साठची जी कोर्ट केस चालू आहे ती, रयतची जी कोर्ट केस चालू आहे ती, त्यानंतर प्रकल्पग्रस्त आहेत, दोन हजार सतराचे विद्यार्थी थांबलेले आहेत, अभियोग्यताधारक थांबलेले आहेत, पेसाचे विद्यार्थी थांबलेले आहेत, यांचं काय? या विद्यार्थ्यांना न्याय आहे का? काहींच्या कोर्ट केसेस सुरू आहे काही संबंधित, त्याचा निकाल किंवा त्याची सुनावणी जेव्हा होईल तेव्हा आपल्याला पुढचा विचार करता येईल. तर अशा बऱ्याच अशा गोष्टी आहे शिक्षक भरती संबंधितील की त्या फसलेल्या आहेत कुठेतरी, त्यातून तोडगा कसा काढावा म्हणून एक गट सतत प्रयत्नशील आहे, नाराज आहे, त्याची मनस्थिती ठीक नाही आहे, कुठेतरी तो उद्विग्न झालेला आहे, कुठेतरी तो त्रासलेला आहे. जेव्हा मी बघते की अकरा हजारची यादी लागते, त्यानंतर कन्व्हर्टची लागते, त्यानंतर आता ही रयतची लागली, यात हा जो डावलले गेलेला गट आहे हा कुठेच दिसत नाही.
यांचा विचार कोण करणार? जी सरळ भरती चालू आहे त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. त्यात बरीचशी आपली गोरगरिबाच्या घरातली अभियोग्यताधारक नोकरीला लागत आहेत, याचा खूप मोठा आनंद आहे. आणि ही भरती अशीच चालू राहावी. जे गट डावलले गेलेले आहेत यांचाही विचार या भरतीत व्हावा, यांना न्याय मिळावा. कारण ही अभियोग्यताधारक गेले कित्येक वर्षे शिक्षक भरतीची वाट बघत आहेत. काही कारणास्तव डावलली गेलेली आहेत, त्यांच्यावर अन्याय होत आहे. या अन्यायाला वाचा फुटण्यासाठी आपण सांगितलेल्या संख्येत शिक्षक भरती करावी हाच एक पर्याय आहे. प्रत्येक राऊंडसाठी, प्रत्येक फेजसाठी भांडण्यासाठी अभियोग्यताधारकाला तुमच्या ऑफिसमध्ये येणं शक्य होत नाही. ते मोलमजुरी करत आहेत, कोणी शेती करत आहेत, काही स्त्रिया प्रायव्हेट शाळांमध्ये काम करत आहे, कोणी कपडे शिवत आहे, कोणी शेतात जात आहे, कोणी आपल्या लेकरांना सांभाळत आहे. या महागाईच्या काळामध्ये अभियोग्यताधारकाचं गाव आणि पुणे फिरणं शक्य नाही सतत. सारखं ते इथे नाही येऊ शकत तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी. तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी आम्ही जी लोकं या अभियोग्यताधारकांचं प्रतिनिधित्व करत आहेत ती लोकं पुण्यात आहेत. आम्हाला सोयीस्कर आहे तुमच्याशी बोलणं, म्हणून सतत मी कॉन्टॅक्टमध्ये राहण्याचा प्रयत्न करत असते प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्हाला देणं अपेक्षित आहे. हा प्रश्न जनतेचा आहे, महाराष्ट्रातील तरुणाईचा आहे, महाराष्ट्रातील बेरोजगारीचा आहे. प्रत्येक अभियोग्यताधारकाच्या मागे कमीत कमी दहा कुटुंबातील लोक जुळलेली आहेत. त्या अभियोग्यताधारकाला जो मानसिक त्रास होतो त्याचा परिणाम, त्याचे पडसाद त्याच्या कुटुंबियावर, नातेवाईकांवर, समाजातील प्रिय लोकांवर, समाजातील संबंधित लोकांवर पडत असतो. आणि याचा परिणाम तुम्हाला बघायचाच असेल तर विधानसभेत तुम्हाला क्लिअरच दिसणार आहे, यात शंकाच नाही. जेवढा वेळ तुम्ही इथे लावणार आहेत याचा परिणाम शासनाला, राज्यकर्त्यांना येणाऱ्या निवडणुकीत दिसणार आहे, हे सत्य आहे.
तुम्ही दिलेला त्रास सहन होत नाही. बरेच असे अभियोग्यताधारक येत्या दोन ते तीन महिन्यात एच बार होणार आहेत. आपली प्रोसेस पटकन पुढे घ्या. या अभियोग्यताधारकांवर अन्याय होता कामा नये, नाहीतर मग तुम्ही वयाची अट शिथिल करा. खूप लाजिरवाणी गोष्ट आहे ही की व्यक्तीला वयाच्या पन्नासीपर्यंत नोकरीसाठी महाराष्ट्रामध्ये झगडावं लागतं. हे खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. हे आम्हाला लाजिरवाणी वाटते, तुम्हाला का वाटत नाही माहीत नाही. वयाच्या चौवेचाळीसाव्या वर्षीसुद्धा तुम्ही महाराष्ट्रातील तरुणाला नोकरी देऊ शकत नाही, हे आमचे दुर्भाग्य आहे आणि तुमचं अपयश आहे. म्हणून भरतीची प्रक्रिया वेळ खाऊ न राहता ती फास्ट घेण्यात यावी असं मी सतत सांगते. आपला रोडमॅप काय आहे तो पब्लिक करा. पारदर्शक तर पारदर्शकच होऊ द्या. तुमच्याकडे एकाही प्रश्नाचं उत्तर नसतं, तुम्ही फोन उचलत नाही, तुम्ही भेटण्यासाठी वेळ देत नाही. हे मी अगदी सभ्य आणि आदर ठेवत हा वेळ मागते की मला वेळ देण्यात यावा. तसं तर मी डायरेक्टही येऊन तुमच्या ऑफिसमध्ये बोलू शकते, हे माहीत आहे तुम्हा लोकांना पण. पण मी अगदी शिस्तीत वेळ मागितला जेणेकरून सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळावीत, परंतु तो देण्यात येत नाही. प्रश्नांची उत्तरं मिळणं अतिशय आवश्यक आहे. माझ्या महाराष्ट्रातील अभियोग्यताधारकांना मला उत्तरं द्यावी लागतात. म्हणून पारदर्शकता, कामाला टाईमलाईन असणं, आपला रोडमॅप तर तयार असणं, आपला रोडमॅप तयार असणं फार आवश्यक असते. तुम्ही एकही गोष्ट क्लिअर करत नाही. तुमची यादी रात्रीतून लागते तेही लोकांना माहीत नसतं, तुमचं बुलेटिन येतं तेही लोकांना माहीत नसतं, तुम्ही कोणता राऊंड लावणार आहात तेही माहीत नाही, तुम्ही प्रकल्पग्रस्तांच्या किती जागा भरल्यात, किती रिक्त आहेत हेही सांगत नाही, तुम्ही विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लावणार आहात की दहा टक्केचा हेही सांगत नाही. का सांगत नाही तर डिक्लेअर का करत नाही? तुमचा तुम्ही का तुमच्या कामाची अनुक्रमणिका देत नाही आहात? का तुम्ही तुमच्या कामाची इंडेक्स देत नाही आहात? क्रम द्या. असं नाही हे झाल्यावर हे होणार, ही गोष्ट अशा अशा पद्धतीने होणार. का तुम्ही बोलत नाही? तुम्हाला फक्त एक बुलेटिन काढून या गोष्टी कळवणे आवश्यक आहे. रात्रीतून काहीही नियम लावताय, रात्रीतून तुम्ही कोणताही राऊंड लावताय, रात्रीतून तुमचं बुलेटिन निघतं, हे का?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा इथे असा आहे की कन्व्हर्ट राऊंडसाठी रस्ता मोकळा आहे. त्यानंतर दहा टक्केचा विचार होईल. मुळात दहा टक्केचा विचार आधी होणं अपेक्षित आहे, पण ते जवळजवळ ऐंशी टक्के अशक्य आहे. जी रियालिटी आहे ती मी तुम्हाला शेअर करते आहे. त्यानंतर दहा टक्केसाठी आपल्याला परत मेहनत घ्यावी लागेल. आपण मेहनत करायला तयार आहोत, पण दहा टक्केच्या जागा येणं आवश्यक आहे आपल्या अभियोग्यताधारकांसाठी. पात्र अपात्र गैरहजर या लिस्ट लागल्याच्या नंतर दुसरा फेज तात्काळ घेण्यात यावा. दुसरा फेज तात्काळ घेण्यात यावा. जवळजवळ तीस ते पस्तीस हजार शिक्षक भरती दुसऱ्या फेजमध्ये झालेल्या टेटवर होणं अपेक्षित आहे, कारण बरेचसे अभियोग्यताधारक पुन्हा अभ्यास करण्याच्या मनस्थितीत नाहीत. किती वेळा करणार? पात्रता परीक्षा आहे म्हणून सांगितलेलं आहे, मग किती वेळा ही पात्रता परीक्षा तुम्हाला पास करायला तुम्ही त्यांना लावणार आहात? बरेचसे गुणवत्ताधारक शंभरच्या वरती ज्यांना गुण आहेत ते अजून नोकरीला लागलेले नाहीत, ते डावलले गेलेले आहेत, त्यांचा विचार करण्यात यावा. प्रकल्पग्रस्तांना सरळ सोप्या पद्धतीने नोकरी देण्यात यावी. हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुम्ही सांगितलेल्या संख्येमध्ये पदभरती करणार आहात, आणि तुम्ही करणारच आहात. तुम्ही सांगितलंय तर आम्ही तुमच्याकडून करून घेऊ, नाहीतर याचे परिणाम खूप वाईट होणार आहे, हेही लक्षात घ्या. जनता वेडी नाही, अभियोग्यताधारक वेडा नाही. खूप काटेरी पायवाटेने तो इथपर्यंत आलेला आहे. म्हणून याची सगळ्यांनी शासनाने प्रशासनाने नोंद घ्या. शिक्षक भरती वेळेत सांगितलेल्या संख्येत नाही झाली, एखाद्या गटावर अन्याय होत असेल तर याचे परिणाम विधानसभेत दिसतील, हे मी क्लिअर सांगते. हे मी म्हणत नाही, हे अभियोग्यताधारक बोलत आहेत. सर्व अभियोग्यताधारकांना जे लागलेले आहेत, जे लागणार आहेत, जे दुसऱ्या फेजची वाट बघत आहेत आणि जे डावलले गेलेले आहेत विविध कारणांनी, अशा सगळ्यांनी आपल्या प्रतिक्रिया माझ्या यूट्यूब चॅनलसाठी द्याव्यात. आपल्यासाठी हा ओपन प्लॅटफॉर्म आहे. आपल्या भावना तुम्ही इथे व्यक्त करू शकतात. हे यूट्यूब चॅनल शासन आणि प्रशासनापर्यंत बघितलं जातं.
म्हणून जेही तुम्हाला वाटत असेल, अगदी संविधानिक भाषेत आपला जो त्रास असेल, तुम्ही जो त्रास आतापर्यंत सहन केलेला आहे तो या माध्यमातून मी लोकांना सांगू इच्छित आहे. मी बऱ्याच वेळा तुम्हा सगळ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही तुम तुमचा जो त्रास आहे, तुमच्या ज्या वेदना आहेत त्या बोला, तुमच्या आईवडिलांना बोलायला सांगा. जोपर्यंत तुमचं कुटुंब तुमच्यासोबत नाही तोपर्यंत आपली मोठी संख्या दिसणार नाही. प्रत्येक अभियोग्यताधारकाने, जे अभियोग्यताधारक माझ्या प्रयत्नाने लागलेले आहेत त्यांनीही आपला आनंद व्यक्त करा. का घाबरत आहात तुम्ही? तुम्हाला काय नोकऱ्या देणार नाही आहे का प्रशासन? ज्यांनी आपल्यासाठी काम केलेलं आहे त्यांच्याविषयी दोन शब्द बोललात तर तुम्हाला प्रशासन नोकरी देणार नाही आहे का? कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीही तुम्ही घाबरत आहात. आम्ही काम करत आहोत हा विश्वास इतरांना व्हावा म्हणून ज्या लोकांची कामं झालेली आहेत त्यांनी आपल्या प्रतिक्रिया देणं आवश्यक आहे. आणि इतकेच जर घाबरत असाल तर तुम्ही विद्यार्थ्यांना काय शिकवणार आहात? एका शिक्षकाने इतकं घाबरट असावं का? असं तळ्यात मळ्यात खेळत आहोत का आपण? निवड होण्याच्या आधी Shital Kandelkar मॅडमांच्या सोबत, निवड झाल्याच्या नंतर प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सोबत. हे असं खेळ चालू आहे का आपला? ही गंमत आहे का? चौदा हजार विद्यार्थी लागलेत, चौदा हजार अभियोग्यताधारक नोकरीला लागलेले आहेत. चौदा हजार अभियोग्यताधारकांमधून एकाही अभियोग्यताधारकाने आपली प्रतिक्रिया मांडलेली नाही. हा रिझल्ट आहे का आमच्या कामाचा? हा रिझल्ट आहे. हे अपेक्षित आहे का आम्हाला आपल्याकडून? तुम्ही घाबरत आहात, घाबरट आहात का तुम्ही? घाबरट. एका शिक्षकाने स्ट्रॉंग असायला हवं. तुम्ही उद्याचा भविष्य घडवणार आहात. आणि आमच्याविषयी बोलल्यानंतर, आमच्यासाठी तुम्ही बोलल्यानंतर कोण तुम्हाला अडवतंय? कोण अडवणार आहे? तुम्हाला नोकऱ्या मिळणार नाहीत अशी भीती आहे का? ही सर्व भीती मनातून काढा. तुम्हाला एक कणखर विद्यार्थी घडवायचा आहे, उद्याचं भविष्य आपल्या देशाचं घडवायचं आहे. आणि तुम्हीच इतके घाबरट असणार की तुम्हाला एक प्रतिक्रिया द्यायलाही असंख्य विचार मनात येत असतील तर प्लीज राहू द्या. बिनधास्त जगायला शिका. तुम्ही बिनधास्त तर तुमचा विद्यार्थी बिनधास्त.
योग्य असेल तर त्याला योग्य म्हणायला शिका, अयोग्य असेल तर त्याला अयोग्य म्हणा. सत्याच्या आणि योग्य त्या व्यक्तीच्या बाजूने उभं राहायला शिका. कुणालाच कुणाच्या दबावामध्ये राहण्याची गरज नाही इथे. प्रत्येकाचं स्वतंत्र आयुष्य आहे, स्वातंत्र्य आहे आपल्याला बोलण्यासाठी, आपले विचार व्यक्त करण्यासाठी. माझं यूट्यूब चॅनल Shital Kandelkar आप, माझं यूट्यूब चॅनल Shital Kandelkar आप हा ओपन प्लॅटफॉर्म आहे डावलले गेलेल्या अभियोग्यताधारकांसाठी, ज्यांना कष्टातून नोकऱ्या मिळाल्या अशा अभियोग्यताधारकांसाठी, त्यांच्या कुटुंबियांसाठी, जी अभियोग्यताधारक शिक्षक भरतीची वाट बघत आहेत त्यांच्यासाठी, जी अभियोग्यताधारक पुढच्या फेजची वाट बघत आहेत त्यांच्यासाठी, जी अभियोग्यताधारक प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्यासाठी, जी पेसामध्ये अडकलेली आहे त्यांच्यासाठी, रयतच्या अभियोग्यताधारकांसाठी, पुणे महानगरपालिकेच्या अभियोग्यताधारकांसाठी, पुणे झेडपीच्या अभियोग्यताधारकांसाठी आणि त्यानंतर लागलेल्या शिक्षकांसाठीही हा हे यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं आहे. आपण इथे व्यक्त होऊ शकता आणि हे यूट्यूब चॅनल काम करणारं आहे याची दखल घेतली जाते. या यूट्यूब चॅनलची दखल घेतली जाते, म्हणून हा प्लॅटफॉर्म सर्वांसाठी योग्य आहे. इथं बोला बिनधास्तपणे, मला तुम्ही तुमची वेदना, तुमचा आनंद द्या, मी शेअर करते. जोपर्यंत आपण न घाबरता निडरपणे समाजामध्ये वावरत नाही तोपर्यंत आपली पिळवणूकच होणार आहे, हे लक्षात घ्या. या प्लॅटफॉर्मवर तुम्ही तुमची वेदना मांडा. ही वेदना राज्यकर्त्यांपर्यंत जाते. कुठेतरी राज्यकर्ते घाबरतात, विचार करतात, कारण येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्या जागेवर, आपल्या हक्काच्या मतदारसंघात परिणाम होता कामा नये. म्हणून या यूट्यूब चॅनलमुळे या सर्व लोकांना, शासन प्रशासनाला फरक पडतो. म्हणून ओपन प्लॅटफॉर्म आहे, आपण सर्वांनी इथे व्यक्त होऊ शकता. संविधानिक भाषेत आपली वेदना मांडायची आपल्याला, आपल्याला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही. तुमची वेदना रिअल, तुम्ही काय जगत आहात, जी माझ्याजवळ मांडतात ती ऑन कॅमेरा मांडा आणि फरक नाही पडला मग मला सांगा.
एवढंच सांगेल आणि थांबेल. विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागेल, त्यानंतर दहा टक्के पात्र अपात्र यासाठी आपल्याला कष्ट घ्यावे लागणार आहेत. म्हणून तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्या. मी तर लढतेच आहे, मी प्रत्येक दिवशी तुमच्यासाठी लढते आहे, पण मला जर तुमची साथ मिळाली, आपण आपल्या वेदना, आपला आनंद जर या माध्यमातून तुम्ही जनतेला सांगत असाल, शासन प्रशासनाला सांगत आहात, शासन प्रशासनाला सांगत असाल, तर या गोष्टी खूप प्रभावी होणार आहेत. व्यक्त व्हायला शिका, न घाबरता, निडरपणे. तुम्ही खूप सहन केलं आहे, चौदा वर्षाचा वनवास तुम्ही भोगलेला आहात आणि आता कुठ आता कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही घाबरत आहात? बिनधास्तपणे आपल्या वेदना लागलेल्यांनी आपला आनंद शेअर करा आणि तेव्हाच मला समाधान होईल की मी तुमच्यासाठी काम करत आहे आणि तुम्ही त्या कामामुळे समाधानी आहात, तरच मला ते कळेल. एवढंच म्हणते आणि थांबते. धन्यवाद.